हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्रद्धा हाऊस क्वीन. आजचा तुम्हाला खूप दिवस छान जाऊ द्यात, जेव्हा केव्हा आपण भेटतोय तेव्हापासूनचा. सो बेस्ट लक. आणि आत्ता गेले होते थोडंसं बाहेर, म्हणजे डॉक्टरांकडे गेलो होतो आम्ही. सासूबाईंना सांधिवाताचा त्रास होतो, तर त्याचे मेडिसिन्स त्यांच्याकडनं थोडे लिहून आणले, कारण त्यांना खूप सूज आली आत्ता. त्याच्यामुळं त्या स्वेलिंगसाठी त्यांना मेडिसिन घेऊन आलो जाऊन. आता त्यांना गोळ्या वगैरे दिल्या. मग येताना शुभ्राचा फोन आला होता की तिच्या शाळेत काहीतरी उद्या अधिकारी येणार आहेत, सो तिला रांगोळी काढायला सांगितली आहे शाळेमध्ये. म्हणजे तिला म्हणजे कोणीतरी काढणार आहे रांगोळी, तर कलर आणायला सांगितलेत. मग तिला हे कलर घेऊन आले रांगोळीचे जाऊन. परत हे एक आणलं रांगोळी काढायचं. तिने मला नरसाळं सांगितलं होतं, पण नरसाळं नाही भेटलं. नरसाळ्यापेक्षा मे बी हे छान आहे. सो म्हणजे पेनगत आपण पकडू पण शकतो आणि काढता पण येईल, म्हणून म्हणून हे घेऊन आले. तर आता जेवण बनवायचं आहे. जवळजवळ रात्रीचे 7:45 वाजलेत आणि आज उशीर झाला आहे जेवण बनवायला, कारण खूप थंडीचं प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामुळं मी आज सकाळी जाताना कपडे वगैरे सगळं ठेवून गेले होते. दुपारी मला यायला 3, 3:15 झाले. त्याच्यानंतर मला बँकेत वगैरे जायचं होतं, मग ती सगळी कामं केली आणि ती सगळी कामं करून करून इथं मला 4 वाजले, 4 वाजले. आणि मग त्याच्यानंतर थोडासा मी आराम केला. मग हे सगळं धुणं भांडी, म्हणजे हे सगळं घरातली कामं उरकता उरकता मला जवळजवळ 6:30 झाले. त्याच्यानंतर हॉस्पिटल. सो आता करूयात स्वयंपाकाला सुरुवात. तर आज उपवास आहे, म्हणजे माझा नाही आहे उपवास, माझा उपवास सुटला गेल्या गुरुवारी I think. हो, गेल्या गुरुवारी माझा उपवास सुटला. तर आता मग आपण मी बनवणारे वांग्याची भाजी आणि भाकरी आणि थोडासा भात. भात शक्यतो टाळणार आहे बनवायचा, पण बघू. वांग, मसाला वांग वगैरे असं काहीतरी बनवायचं, जरा माझं प्लॅनिंग चाललं आहे डोक्यात पण लई. आणि माझा पठ्ठ्या आला आहे, कारण तो असा येतो धावत पळत, तो धडा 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 करत येतो, त्याच्यामुळे मला कळतं हा आला आहे. इकडूनच आलास ना तू? इकडून आलास ना फळीवरनं? ते तुझ्या तोंडाला लागलं असतं आता तर ते ग्रिलचं.
मी असं असं खाली पार असं चालतो मी.
कसं? आणि माझं लय गोड बाळ आहे, माझं त्याच्यावर लय जीव आहे, जीव.
मम्मी, तुला गणिताचं अक्षर अक्षर दाखवायचे आज.
हा दाखव, मी पण दाखवते आपल्या सबस्क्रायबरला. ही वही घेतली का टीचरकडनं? आत्ताच्या आत्ता कशी केलीस तिला? एवढंच आहे?
हा.
तर इकडे मी स्वयंपाक करायला सुरुवात केली, कारण 7:45 जवळजवळ वाजून गेले होते आणि 8:30पर्यंत मिनिमम सगळं उरकायचं असतं. कारण 8:30 वाजता जर जेवण म्हणजे 9, 9:30पर्यंत जेवण उरकलं तर 10:30पर्यंत सगळं माझं काम उरकून मलाही आराम तेवढाच मिळतो. त्याच्यानंतर मुलं अजून आलेली नव्हती, म्हणजे शिवम क्लासवरनं आला होता आणि शुभ्रा आज क्लासलाच गेली नव्हती, कारण मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन पुढच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे ह्या म्हणजे आजच केलं जातं, म्हणजे आजच केलं गेलं. तर बरेच ठिकाणी ती जेवायला गेली होती, त्याच्यामुळे तीसुद्धा घरी नव्हती. मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. त्यावेळेस असं विचार मनात येत होता की आपण एक लेडीज म्हणून जन्म घेतो आणि आपण लहानाचे मोठे होतो. लहानपणापासून पण आपल्याला हे कर, ते कर, ते कर, ते कर शिकवलं जातं, जे की आपण आपल्या मुलाला पण नाही बोलत, आपण पण मुलीला सांगतो की तू हे कर, तू ते कर, तू ते कर. तर मी हा विचार म्हणजे माझा सतत चालू असतो की खरंच म्हणजे म्हणतात सगळेजण बाईचा जन्म नको किंवा बाईचा जन्म खूप अवघड आहे, पण तसं जर बघायला गेलं ना तर सगळं दुःख, सगळं सुख किंवा सगळे त्रास, सगळे जे काही आजार ते सगळे लेडीजच्याच वाट्याला आहेत. आता हा विचार करत काही मी स्वयंपाक करत नव्हते, जस्ट मी बोलताना बोलते आणि हे विचार माझ्या मनात तसे चालू असतात की एक लेडीज म्हणून आपण किती करतो, कारण माझी पण तीच धावपळ असते. मी पहाटेची उठते, सगळं आवरून मी 7, 7, 7:30 वाजता, 7 ते 7:15च्या दरम्यान मी कामासाठी निघते बाहेर. मी जॉबवरनं येते, त्याच्यानंतर दुपारी आल्यानंतर पण माझी घरातली जी बाहेरची कामं असतात पेंडिंग ती मला 5पर्यंत करायची असतात, कारण 5 वाजता मुलं येतात. 5 वाजता मुलं आल्यानंतर त्याच्यानंतर माझं पुढचं शेड्यूल ठरलेलं आपलं असतंच, त्यांचा नाश्ता, संध्याकाळचा स्वयंपाक, हे सगळं रुटीन माझं ठरलेलं असतं. बरं, हा विचार करताना सगळं मनात येतो, कारण आपल्याला जे बघतात ना ते आपल्याला कोण कोण मला मला खूप जणं म्हणतात की असं कष्टाळू पाहिजे किंवा कष्ट करायला पाहिजेत, पण हे पण इतकं सोपं नसतं. म्हणजे बाहेर जाणाऱ्या लेडीजला वाटतं घरातली लेडीज सुखी आहे, पण घरातली लेडीज पण सुखी नसते, कारण घरातसुद्धा खूप कामं असतात. आणि जी बाहेर जाते तर बाहेर म्हणजे जी घरात बसली तिला असं वाटतं बाहेर जाणारी लेडीज सुखी आहे, तर हे पण बरोबर नाही आहे. कारण बाहेर जाणंसुद्धा घरातलं करून बाहेर जाऊन येणं हे पण सोपं नाही आहे. हा पण बाहेर गेल्यावर इतकं नक्कीच होतं की आपलं मन कुठेतरी मोकळं होतं, आपण कुठेतरी बोलण्यासाठी आपल्याला एक जागा मिळते की हा ठीक आहे, इथं कम्फर्ट झोन आहे आपला, आपण इथे सगळं बोलू शकतो. किंवा घरातनं थोडा वेळ बाहेर जाऊन आल्यामुळं आपल्याला खूप फ्रेशनेस मिळतो, थकवाही येतो पण फ्रेश असतो आपण, कारण दिवसभर घरात गुंतलेलो नसतो. आपण बाहेर जाऊन आलो ह्याचा आपल्याला आनंद असतो की ठीक आहे बाहेर आलो आहे. आणि नंतर त्याच्यानंतर बाहेर थोडं फ्री माइंड होतं. दिवसभर आपण घरामध्ये राहतो, आपण घरातले सतत विचार करत राहतो. नवऱ्याचा म्हणा किंवा आपल्या मिस्टरांचा करतो, आपल्या मुलांचा विचार करतो, घरातले सासू सासरे, मग ही काय म्हणली, ती काय म्हणली, तो काय म्हणला, हा काय म्हणला, ही प्रकरणं इतकी खूप वाढत जातात. आणि मग हिचं तिला, तिचं तिला, हे सगळं करण्यापेक्षा कुठल्याही कामामध्ये गुंतून राहिलेलं चांगलं आहे. आणि बरेच जणं मला म्हणतात की हिला मोबाईलसाठी खूप वेळ असतो, तर असं नाही आहे. मोबाईल जरी मी मोबाईल वापरत असले तरी माझं काम चालू असतं कंटिन्यू. आणि मोबाईल हा विषय येतो कुठे, कारण जसं तुम्हाला बघायला वेळ असतो मोबाईल, तसं मला यूज करायला असतो. सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म मला पहिल्यापासून आवडतो, कारण आपल्या कलांना वाव देणारा तो प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यावर आपल्या कला आपण सादर करू शकतो. कारण आजकाल बायकांना म्हणजे महिलांना कुठे वेळ नाही मिळाला आत्तापर्यंत की इकडे जा किंवा तिकडे जा, हे करा ते करा. ते मी सगळं करू शकते. माझ्या घरातनं ह्याच्यासाठी परवानगी आहे. हे सगळ्यात जास्त हे इथे शिवमची लुडबुड लुडबुड चालू होती मध्ये आणि तो मला सांगत होता की मम्मी मला आहे ना तू कुठलाही प्रश्न विचार, मी त्या प्रश्नाचं तुला उत्तर देणार. तू मला स्पेलिंग विचार किंवा काही असू देत, मी त्या प्रश्नांची तुला उत्तर देणार मम्मी म्हणून. तर मी त्याला मग स्पेलिंग कुठलेही मधले आदले विचारत होते, तर तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला खूप सुंदर पद्धतीने देत होता. त्याच्यानंतर मध्येच त्याचा डान्सचा मूड आला, मध्येच तो मम्मी माझ्यासोबत तू थोडा डान्स करतीस का? आणि मेन म्हणजे बाहेर DJ लागला होता. त्या DJमुळे ना ॲटोमॅटिक कुठेतरी आपण असं हललो जातो ना, तसं आमचं तसं काहीसं आमच्या दोघांचं चाललं होतं. आणि तो जाम मस्ती करत होता. आणि सध्या मी वजन कमी करण्याचा प्रयत्न माझा सिरियसली चालू आहे. त्याच्यामुळं मी स्वयंपाक करताना जितकं पाणी पिता येईल तितकं पाणी पिऊन घेते भरपूर प्रमाणामध्ये, जेणेकरून मला जेवण कमी जावं म्हणून. आणि त्याचा खरंच फायदा होतो आहे मला, कारण संध्याकाळचं जेवण खूप लिमिटमध्ये कमी आलं आहे. फक्त एकच होतं आहे की सकाळी उठलं की मला चक्कर येते, कारण मी रात्रीचं काही खाल्लेलं नसतं आणि एक 8-10 तासाचा गॅप झालेला असतो. आणि सकाळचं आम्ही प्रत्येक वेळेस काहीतरी खाईन असं होत नाही, कारण सकाळचं मी ज्यावेळेस कामाला जाते तर चहासुद्धा घेऊन जात नाही. बाहेर गेल्यावर आमचा ऑब्वियसली चहा होतो आमचा बाहेर, पण प्रत्येक वेळेस नाश्ता करेल असं नाही. मग त्याच्यामुळं गरगरण्याचं प्रमाण आत्ता हल्ली तरी माझं खूप वाढलेलं आहे. तर इकडे मी भात वगैरे लावून घेतला. पुढचा सीन तुम्ही आवर्जून बघा, कारण पुढे जाम भांडणं आहेत दोघांची पण. तर इकडे चालली होती शुभ्राची रडारड. रडारड का चालली होती तर शिवमची आणि तिची सकाळी खूप जोरात भांडणं झाली होती. शिवमचा मला डेली फोन येतो कामावर 9:30 ते 10च्या टायमिंगला किंवा 8, 8:30च्या. आज त्याचा कॉल पण मला आला नव्हता. आणि खूप त्यांची भांडणं सकाळची झाली होती मारामारी, त्याच्यामध्ये त्यांचं काहीतरी म्हणजे खूप वाजलेलं आणि ते मला सांगत होते, तेव्हा मी हळूच शूट केलं. आणि सासूबाई म्हणजे त्यांची आजी दाखवत होती की ह्यांचं काय चाललं होतं सकाळी, काय नाही, ऐकत नाही आणि खूप आरडाओरडा केला सकाळी, हे सगळं चाललं होतं. पण हे रेकॉर्ड करायला मला मज्जा वाटली, कारण दोघंजणं खूप छान पद्धतीने मांडत होते. मी नाही असं केलं, मी नाही असं केलं. तो एक सांगत होता. हे सगळं बघताना लहानपणाची आठवण येते, कारण आम्ही पण चौघंजणं होतो. आणि ज्यावेळेस मम्मी मारायची ना, एक सलग सगळ्यांना मारायची मम्मी. आणि त्यातल्या त्यात मी आणि म्हणजे माझा बारका भाऊ, आम्ही दोघांनी जास्त मार नाही खाल्लेलं कधी. आम्ही दोघं पण लांब पळून जायचो कुठंतरी ज्यावेळेस मम्मी मारायची. पण मधली दीदी आणि 3 नंबरची बहीण, ते दोघंजणं सापडायचे. मग यांच्यामध्ये कुठंतरी बालपण पण हे केलं जातं, पण सहज चिडल्या पण जातो आपण की का त्रास देत आहे. आणि इकडे आमचे न्यायालय चाललं होतं ना, तर आमच्या इकडे न्यायालय काय ते न्यायाधीश बसले होते, जज, की कोणाची चूक आहे आणि कोणाचं हे करायला. पण आमच्या न्यायालयाने ह्यावेळेस हायकोर्टाने निकाल दिला, मी दोघांशी सुद्धा बोलणार नाही आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. त्यामुळे शुभ्राला अजून खूप जास्त रडायला येतं. शुभ्रा इतकी प्रमाणाच्या बाहेर रडत होती. शुभ्राला असं वाटत होतं एकतर कोण तर दोघांपैकी आपल्याला एकजण मारत असतंय आता आणि आपण मार खाणार. तर आजचा व्लॉग असा इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.